City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लाईफ लाईन महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित नागपूर जिल्ह्याची तिसरी आमसभा व वर्धापन दिन उत्साहात संपन्न. नागपूर दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला संध्याकाळी सहा वाजता गुजर सेलिब्रेशन नागपूर येथे पार पडली. सभेत वार्षिक दोन हजार तेवीस चोवीस चा लाखाजोगा मांडण्यात आला. अध्यक्ष डॉक्टर अश्लेषा मदनकर यांनी सभेला संबोधन केले की फक्त तीन वर्षाच्या कालावधीत संस्थेने एक करोड एक लक्षचे भाग भांडवल, अकरा करोड साठ लक्ष रुपये ठेवी, नऊ करोड शेहेचाळीस लक्षचे कर्ज वाटप आणि चार करोड एकाहत्तर लक्षचे बँक गुंतवणूक केली आहे. संस्थेला अठरा लक्ष सात हजार रुपये नफा झालाय. संस्थेला अवर्ग प्राप्त झालाय. संस्थेला बँको ब्ल्यू रिबन, दीपस्तंभ, बेस्ट अध्यक्ष, बेस्ट व्यवस्थापक व रक्तरत्न पुरस्कार प्राप्त झाले आहे. व्यवस्थापकीय संचालक नागेश्वर मदनकर यांनी प्रिंटिंग दोषाची दुरुस्ती सुचवली. सर्व विषयाला सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. मुख्य अतिथी प्रतापसिंह चव्हाण, वरिष्ठ समाजसेवक, कवी व लेखक यांनी संस्थेच्या कार्याची स्तुती करताना म्हटले की ही संस्था समाजातील दुर्बल घटकांचा, व्यावसायिकाचा व विशेष महिलांचा जीवनस्तर उंचावत आहे. आर्थिक कार्यासोबत सामाजिक कार्य, रक्तदान, वृक्षारोपण व संगोपन, महिलांना रोजगार देत आहे. फार मोलाचे कार्य करत आहे. विजय सराफ विदर्भ भूषण पुरस्कार प्राप्त व वरिष्ठ पत्रक यांनी संस्थेच्या कार्याची प्रशंसा केली. विलास लेंडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, नागपूर जिल्हा पतसंस्था व कर्मचारी पतसंस्था यांनी उपस्थित सभासद, अधिकारी, कर्मचारी, दैनिक अभिकर्ता यांना सहकाराविषयी व होणाऱ्या बदलाविषयी मोलाचं मार्गदर्शन केले व प्रशिक्षण दिले. सेवाश्री साई अर्बन सोसायटीचे अध्यक्ष मंगेश सातपुते यांनी संस्थेच्या कार्याची प्रशंसा केली व शुभेच्छा दिल्या. लाईफलाईन ब्लड बँकेचे एम डी श्री वरभे सर यांनी संस्थेची प्रगती उत्तम असून नियमित ब्लड डोनेशन कॅम्प राबवतात, त्याबद्दल संस्थेच्या संचालक मंडळाचे ट्रॉफी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केले. श्री दीपक मोरे साहेब, पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस विभागात चारशे सात महिला व मुलांना घरी परत आणल्यामुळे तसंच दहावी व बारावी प्रावीण्य प्राप्त विद्यार्थ्यांचे थेट ट्रॉफी, बॅग, शॉल व रोपटे देऊन सत्कार करण्यात आले. नागेश्वर मदनकर यांनी दिलेल्या रोपट्यांचे वटवृक्षात रूपांतर झाले पाहिजे, त्याचप्रमाणे संस्थेचा विकास झाला पाहिजे असं आवाहन केले.
कॅम्पमध्ये सदोतीस महिला व पुरुषांनी रक्तदान केले. संस्थेच्या व्यवस्थापिका ललिता मदनकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमास लक्ष्मण मदनकर, वसंत बोंद्रे, देवेंद्र भाजीपाले, मधुकर श्रावणकर, श्रावणकर श्रावणकर, श्रीरामजी मदनकर, वसंत कन्हेरे, चंद्रकांतजी वाट, डॉक्टर सुरेखा वराडे, प्रियंका श्रावणकर, किरण भाजीपाले, कुसुम वंजारी, कोटेश्वर मदनकर, उदा रामजी लांबट, नूतन मदनकर, ममता भाजीपाले, अश्विनी नननवार, विधी चिटकुले, प्रशांत श्रावणकर, अंकित वैरागडे, मेघा अस्वले, राजेश जीपकाटे, विशाल घाटोळे, मंगेश मारघडे, राकेश हटवार, सुमित दरोडे, राकेश वानखेडे व मोठ्या प्रमाणात सभासद उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.